मुलांचं खेळ ही मुलांची शारीरिक गरज आहे. म्हणजे निसर्गतच खेळणं हे मुलांनी निसर्गाने बहाल केलेली एक देणगीच आहे. जेवढ्या प्रचंड हालचाली मुलांच्या होतील तेवढी मज्जापेशीची जुळणीसुद्धा सहजतेने होत जाते. हे खेळ आपण शाळेत आणले तर आपल्या शाळेला खेळाबरोबर अभ्यासासाठी या खेळांचा फायदा होताना दिसत असतो. म्हणजे मज्जापेशी जुळणी होणं याचा अर्थ असा आहे की मज्जापेशींची जी ताकद आहे त्या ताकदीला जेवढी जास्त ताकद आहे तेवढी मज्जापेशीची शिकण्याची क्षमता वाढत जाते. मग हे खेळ जेवढे मूल शाळा जितकं खेळेल तितकं मूल शाळेत रमत, म्हणजे ज्या शाळेमध्ये विविध प्रकारचे खेळ घेतले जातात त्या शाळेमधली मुलांची उपस्थिती वाढलेली दिसते. खेळाने काय काय गोष्टी साध्य होऊ शकतात असा आपण जर विचार केला तर त्याच्यामध्ये खेळाने शारीरिक कौशल्य तर विकसित होतातच, पण मुलाला आनंदही मिळतो आणि जिथे मूल आनंदाने रमतंय तिथे शिकणंही मुलाचं आनंदाने जास्त प्रमाणात होताना दिसतं. खेळामध्ये गजगेसारखा खेळ असेल किंवा गोट्यासारखा खेळ असेल तर डोळ्याचा आणि हाताचा समन्वय असल्याशिवाय हा खेळ खेळता येत नाही. हे दोन्ही खेळ आपल्याला लेखन पूर्वतयारीसाठी उपयोगाचे पडतात. जिबल्यासारखा खेळ असेल तर शारीरिक तोल सांभाळता येतो जिबल्यासारख्या खेळाने. लगोरसारख्या खेळाने एकमेकाचे सहकार्याने हा लगोर खेळ खेळायचा असतो हे कळत जातं. ह्या खेळामधून जय पराजय स्वीकारायची लहानपणापासूनच मनाची तयारी होते, खेळाडू वृत्ती वाढत जाते मुलाची. आणि याबरोबरच खेळता खेळता शाळेमधली अनेक कौशल्य मूल आत्मसात करत जातं. शिक्षकांना ज्यावेळेस वाटतंय ना की मुलांनी शाळेत शिकलं पाहिजे, शाळेत रमलं पाहिजे, मुलांनी शाळेत आलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी साध्य करायच्या असतील तर खेळ हा त्याच्यामधला एक प्रभावी मार्ग आहे. खेळ शाळेत घेऊया, खेळतं मूल अभ्यास करता करता कंटाळलं तर मुलाला खेळायला संधी दिली तर मूल पुन्हा अभ्यासामध्ये खेळून आलं की अभ्यासामध्ये रममाण होताना दिसेल. म्हणजे आपण जर तुलना केली अभ्यासाला बसलेलं मूल तर किती वेळ अभ्यासाला मूल जास्तीत जास्त बसू शकेल याचा विचार केला आणि खेळायला मूल किती सोडलं तर किती वेळ खेळू शकेल याचा विचार केला तर अभ्यासापेक्षा मूल जास्त खेळात रममाण होताना दिसतात. म्हणजे तहानभूकसुद्धा मुलं खेळातनं विसरतात. ह्याचा वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला की असं का होतं तर लक्षात येत जातं की खेळातून मेंदूला आव्हानं मिळतात म्हणून मूल खेळण्यामध्ये रमतं. शिक्षणामध्ये जर ही आव्हानं आणली, अभ्यासात ही आव्हानं आणली, खेळातून आणली तर अधिक मूल तुम्हाला अभ्यासातसुद्धा रमताना दिसेल.
ह्याच्यासाठी आपल्याला खेळाचा एक मार्ग, अभ्यास हा खेळाद्वारे पूर्ण करणं सहज शक्य आहे. खेळाने काय साध्य होतं? खेळाने मुलाला निर्णय क्षमता येते, मुलाला मूल्यमापन प्रक्रिया आत्मसात होते, मुलाला अंदाज व्यक्त करता येतो, मुलाला विश्लेषण करता येतं. कितीतरी गोष्टी मूल सहजगत्या ह्या स्वतः शिकत असतं आणि स्वतः त्याच्यामध्ये वापर करूनही बघत असतं. म्हणून खेळ हा शिकण्याचा, शाळेतल्या शिकण्याचा एक प्रभावी मार्ग आहे.